दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई - गोवा महामार्गावर दिनांक 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या दरम्यान कोलेटीवाडी येथे भयंकर अपघाताची घटना घडली आहे. एक अज्ञात वाहन आणि ट्रक रस्त्याच्या साईडला उभे होते, परंतु त्या वाहनांच्या मागे कोणत्याही प्रकारचे लाईट किंवा इंडिकेटर सुरू नसल्याने मागून भरधाव वेगाने लोखंडी कॉईल घेऊन येणारा टेलर ट्रकला मागच्या बाजूला जोरात आदळल्याने भीषण अपघात झाला. यावेळी टेलरवर असलेली लोखंडी कॉईलचे लॉक तुटून ती ड्रायव्हरच्या केबिनवर आदळली. यामुळे आतमध्ये असलेल्या टेलर ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर घटनास्थळी नागोठणे पोलीस व वडखळ पोलीस स्टेशनचे अधिकारी दाखल होत त्यांनी मदत कार्य केले. पोलिसांनी त्वरित तेथे झालेली ट्रॅफिक सुरळीत केली. या ऍक्सिडेंटची नोंद वडखळ पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आल्याची माहिती वडखळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांढरे यांनी दिली. lokshakti लाईव्हसाठी किरण बांदलकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.